नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, मला एक अशी कमेंट आली की तुमच्या नवऱ्याला काहीच कसं वाटत नाही की ते तुम्हाला कामाला पाठवते. तर आमच्या इथं तर लेडीज कामाला जात नाही. तर हे बघा, तुम्हाला सांगू, परिस्थिती कशी येईन आणि काय येईन हे सांगू शकत नाही. आजचा दिवस कसा आहे, उद्याचा दिवस कसा निघेल ते तुम्हाला माहीत नाही आणि मला पण माहिती नाही. हां, माझे मालक कामाला होते तेव्हा लई चांगल्या कामाला होते, पण शरीर साथ देत नाही, त्याला आपण काही करू शकत नाही. आणि शरीर आहे तीच संपत्ती आहे, पैसा पाणी काही नाही आहे. अगर त्यांना शरीर साथच देत नाही काम करायचं, तर ते कसे कामाला जाणार? बायका पोरं काय उपाशी बसू द्यायचे का? मग ते कामाला जात नाही, मग मी पण घरात बसून राहायचं का? हे तर नाही होत ना. काम करणंच आहे, काम करणं खूप जरुरी आहे. आणि कामाने काय फरक पडतो? आज दुनियेमध्ये असे कितीक पण लेडीज आहेत की ते स्वतः सगळं घर हँडल करतात, आपल्या नवऱ्याला सपोर्ट देतात, सासू सासरे सगळा परिवार सांभाळतात. असे मी एकटीच नाही आहे, खूप लेडीज आहेत नोकरी करतात. कदाचित तुम्ही तुमच्या बायकोला घराच्या बाहेर पाठवलं नसेल, तुम्ही अमीर असताना. पण काम करणं खूप गरजेचं आहे. काही दिवसापूर्वी ते चांगल्या कामाला होते, नाही असं नाही, खूप चांगल्या कामाला होते ते. पण 9-10 वर्ष झालं त्यांची तब्येत खराब झाली. त्याच्यानंतर त्यांनी खूप प्रयत्न केला कामाला जाण्याचा, पण नाही जमलं त्यांना जायला. मग आम्ही पण विचार केला की नको म्हणलं, तुम्ही जाऊ नका. तब्येत बार बार जर तब्येत ठीक नसेल, सारखंच दवाखाना पाठीमागं असेल, तर काम करण्यात काहीच हे नाही ना. इकडं कमवायचं आणि इकडं दवाखान्यात पैसे घालायचे, त्याच्यासाठी तुम्ही घरात आहे तर बरे बरे आहेत म्हणलं घरातच. आणि होत असतं ॲडजस्ट. एकदा <clears throat> काय म्हणतात ना, पाण्यात पडल्याशिवाय पोहायला पण येत नाही. तसं मला पण नव्हती सवय एवढी, घर हँडल लागले करायला मी, असं काय नाही. आणि आता पोरगा आहे साथीला, मोठा मुलगा जातो कामाला, तर काय वाटत नाही. पण तुम्ही म्हणतात ना, तर तो तुमचा खूप मोठा गैरसमज आहे की आमच्या बायका आम्ही घराच्या बाहेर काढत नाही, तर आमच्या बायका कामाला जात नाही, तर आम्हाला लाज वाटते आमच्या बायका कामाला पाठवायचे म्हणल्याच्या नंतर. ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे तो, खरं आहे की नाही? तसं मला कामाचं काय वाटत नाही ना. आपल्याच नवऱ्याला साथ देणं आपलं कामच आहे. नवऱ्याला साथ बायकोने नाही द्यायची तर कोण देणार आहे? लग्न झालं की तो नवरा आपला, आईवडील त्यांचा थोडासा जीव कमी होतो, नाही असं नाही, आईवडिलांचा पण जीव असतो. पण किती बघणार आईवडील तरी, त्यांचे पण हातपाय थकलेले असतात तर की आपला मुलगा काम नाही करीत म्हणून ते काय सगळं बायका पोरं सगळ्यांना थोडी सांभाळणार नाही ना.
तर मी बायको आहे, तर मला ते करणं, काम करणं, घर सांभाळणं हे मला गरजेचंच आहे. खरं आहे की नाही? हां, पण माझे दोन मुलं आहेत. हां, आता मुलगा कामाला लागला, तर काम करण्यात ना लाज नाही वाटू द्यायची. हे मी तुम्हाला सांगते ना, माझे कामातले व्हिडिओ मी कामाचं सांगते. तुम्ही कामाला जाता ते सारखं सांगता तुम्ही, तुम्हाला काहीच वाटत नाही. त्यात काय येतं? तुम्ही पण काहीतरी काम करता, हा मोठा बिझनेस करीत असता तुम्ही. हां, ते पण एक कष्टच आहे ना. तुमच्या घरात पण कष्ट केल्याशिवाय पैसा येतो का? नाही ना. आणि हे बघा, मला काम करायची अजिबात लाज वाटत नाही. अजिबात म्हणजे अजिबात लाज वाटत नाही, कारण की लहानपणापासून मी कामच केलेलं आहे, कष्टानेच मी इथपर्यंत आलेले आहे. आणि माझ्या नवऱ्याला मी नाही साथ देणार तो कोण साथ देणार? अशा अवस्थेमध्ये जर त्यांना मी म्हणलं की तुम्ही घरी आहे तर मी कामाला जाते, त्यांना काय वाटेल? त्याच्यासाठी पूर्णपणे माझी जबाबदारी माझ्या नवऱ्याला शेवटपर्यंत साथ देण्याची. नवऱ्याची जबाबदारी जेवढी बायको घेऊ शकते ना, तेवढं कोण नाही घेऊ शकत लगीन झाल्यावर. आणि तसं माझा नवरा कधी आम्हाला शब्दाने दुखवत नाही, कोणालाच नाही, मुलांना पण नाही आणि मला पण नाही. दारू पिणार नाहीत, कधी उलटं बोलणार नाही. आणि अशा माणसाची परीक्षा घेणं चांगलं नाही आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही पण व्हिडिओ ऐकत असताना माझे, पण तुम्हाला पण सांगते की तुम्ही कमेंट केली होती ना दादा, तुम्ही बघता रोज माझे व्हिडिओ, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला मी. परिस्थिती काय दिवस येतेच जाते, परिस्थिती थांबत नाही, देव परीक्षा घेतो, पण ती परीक्षा देणं पण आपलं काम आहे. संसार आहे हा, ती परीक्षा देणंच देवाच लागते. जसे दिवस येते ना तसे दिवस काढायच लागते. हे दिवस काहीच नाही, आता तरी मला साथ आहे, मुलगा, नवरा, घरातले. पण एक टाईम असा होता ना, कोणाची साथ नव्हती, तेव्हा किती कठीण दिवस काढले. आता काय नाही वाटत, कसल्याच गोष्टीचं काही नाही वाटत असलं. किती टेन्शन आलं, सुखादुखातून सगळ्यातून बाहेर पडलेले मी, सगळ्या जबाबदारीतून बाहेर पडलेले मी. आणि काम करणं हे त्यात एवढं नाही ना, लाज वाटण्यासारखं नाही. कष्टाला हार नाही मानायची आणि कष्ट करताना लाज नाही धरायची. तुम्ही जे मला बोलता ना ते चुकीचं बोलता तुम्ही, आणि ते माझ्या नवऱ्याला पण बोलता ना तर चुकीचं बोलता. तेच तुम्हाला अजून सांगते, टाईम कसा येईन आणि कसा नाही ते सांगू शकत नाही आपण.
त्याच्यासाठी मला कामाला जावं लागतं. हां, घरात बसून काय खाणार? ते घरात, मी घरात, मुलाच्या एकट्याच्या जीवावर काय होणार? घर चालतं. आज शहर ठिकाणी राहायचं म्हणलं किती पैसे लागतात, किती खर्च वाचतो आणि शिवाय ह्यांच्या दवाखान्याचा खर्च असतो, औषध गोळ्यांचा खर्च असतो ह्यांच्या. ते करायच लागतं मला. नाही करून कोणाला सांगायचं? मला थोडी कोणाचा सहारा आहे? आईवडिलांचा सहारा आहे का भावाचा, बहिणींचा, कोणाचा सहारा आहे? कोणाचाच नाही. तर ते मलाच सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायला लागतात. मला त्याची लाज वाटत नाही मला. आम्ही तिघं पण, माझा मुलगा, मी, छोटा मुलगा, एवढीच देवाला विनंती करतो की माझ्या नवऱ्याची तब्येत व्यवस्थित होऊ दे आणि त्यांना सुख लागू दे. कष्टाला मागं हटत नाही मी कधीच आणि इथनं पुढं पण हटणार नाही. तर असे प्रश्न तुम्ही परत मला विचारू नका. हां, जे काय होतं ते सांगितलं तुम्हाला मी. जाऊ ते, बोलणारे असतात लोक, ऐकून घ्यायचं काम करायचं. पण एक दिवस नक्कीच चांगलं निघन आणि मला माहिती, एक ना एक दिवस मी नक्कीच ह्या परिस्थितीतून बाहेर पडेल. काय म्हणतात ना, तो 12 वर्षाचा काळ असतो चांगला किंवा वाईट होण्याचा, अशी म्हण आहे पहिली. आमची आजी सांगायची, 12 वर्षाचा काळ असतो. सत्य राहायचं आणि खरं बोलायचं आणि खरं वागायचं, एवढंच शिकवलं होतं आमच्या आजीने. आपल्याच्याने होत असन, आपल्यापाशी असन चार पैसे, तर कोणाला सपोर्ट करायचा. आपल्या अंगात कष्ट असन तर कष्टाचा सपोर्ट करायचा. पण कोणाला ना असं तू गरीब आहे आणि मी श्रीमंत आहे, माझ्यापाशी एवढं आणि तुझ्यापाशी काहीच नाही, हे शब्द कधी कोणाला बोलून दाखवू नाही.